सुप्रभात मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे कला ही अवधूतला thank you बोलत असते आणि सांगते की आता ना नैना आणि आपल्या राहुलचं लग्नाचं बघावं लागन काहीतरी, आणि एवढं सगळं घडल्यानंतर पण तरी तू फक्त माझ्यावर विश्वास ठेवला. तर लगेच तिथे सरोज येते आणि ती बोलते की एक मिनिट, हा प्रश्न फक्त ना चांदेकरांचा आहे म्हणून त्यात तुला पडायची काही गरजच नाही आहे. तर लगेच कला बोलते की हा फक्त प्रश्न काय चांदेकरांचाच नाही आहे, त्यामध्ये नैना पण मिसळलेली आहे म्हणून तो प्रश्न पण खरेंचा पण आहे. तर सरोज बोलते की मी काय तुझ्यासोबत बोलायला आलेली नाही आहे, मी माझ्या मुलासोबत बोलायला आली आहे आणि ही फक्त त्याचीच रूम आहे. ती ऐकून तिथून कलाही निघून जाते. तर इकडे सरोज सांगते की आज चक्क माझा मुलगा माझ्या विरोधात उभा राहिला म्हणून त्याचा मला खूप त्रास झाला. तर अवधूत सांगतो की आई तू प्लीज असं बोलू नको. तर सरोज सांगते की जाऊ दे, मी त्याच्यासाठी बोलायला नव्हते आले, मी तुला हे सांगायला आली होती की जे नैनाचं आणि राहुलचं आपण लग्न बघतोय ना ते मला बिलकुलच मान्य नाही आहे, म्हणून तू त्याचा पूर्णपणे विचार करून घे. विचार करण्याचा तेवढा टाईमच नाही आहे आई, आणि तुला माहिती आहे की राहुलनी काय करून ठेवलेलं आहे असं अवधूत सरोजला सांगत असतो. तर सरोज सांगते की अरे त्या मुली सगळ्या खोटं सांगत आहे तुला, आपण कसा त्या नैनावर विश्वास ठेवू शकतो, तिची प्रेग्नन्सी खरंच खरी आहे का ते आपल्याला कसं कळणार, तिचा काही प्रूफ दिला आहे का तिने, आणि तुला माहिती आहे ते चांदेकरांच्या घरच्या सून बनण्यासाठी ते काही करतात आणि तुला पण ते माहिती आहे त्यांनी तुझ्या लग्नाला पण ते किती घोटाळे घालून ठेवले होते, किती खोटं बोलले होते ते, मग आपण त्यांच्यावर कसा विश्वास ठेवू शकतो. तर सरोज सांगते की आणि अशा लोकांना प्रेग्नन्सीचं काहीच नाही आहे, त्यांना ही प्रेग्नन्सी एकदम छोटी गोष्ट वाटते. अवधूत सांगतो की पण आई, प्रेग्नन्सी ही खूप सेन्सिटिव्ह आणि इमोशनली विषय आहे, त्यातली कोणची आई ही आपल्या बाळासाठी आणि ह्या खोट्या प्रेग्नन्सीचं नाटक करू शकते. लगेच तिथे रोहिणी येते आणि ती बोलते की तू खूप चांगला आहे आणि ह्या जगात तुझ्यासारखी माणसं खूप कमी आहेत म्हणून लोकं तुझा गैरफायदा घेतात. आता तूच बघ त्या मुलीने तुझ्यासोबत किती खोटं बोलली, ती आधी तुझ्यासोबत प्रेमाचं नाटक केलं आणि त्यासाठी त्यांनी श्रीमंतीचं खूप मोठं नाटक पण केलं आणि ती ऐन वेळेच्या लग्नातच ती नैना आऊट झाली आणि लगेच कला ती इनमध्ये आली. आता त्यांना समजलं की कला इथे सेटल झालेली आहे, मग नैनाला कसं आतमध्ये इन करायचं ह्या घरात, म्हणून परत ह्या प्रेग्नन्सीचा ड्रामा, बाकी काही नाही. सरोज बोलते की जे काही रोहिणी सांगतीये ते पण मला विश्वास बसतोय, कारण त्या बोलण्यात पॉईंट आहे. मला मान्य आहे की राहुलने चुकी केली आणि तो गुन्हा पण आहे, बट हे रोहिणी जे काही बोलतीये ते खरंच खरं आहे. तर इकडे गुंड्या ही कलाला फोन करते आणि ती बोलते की दीदी तुला काय सांगू, मला आईने आपल्या नैना दीदीच्या मिशनवर ठेवलं होतं आणि ती कुठं गेली आणि काय केली मला काहीच माहिती नाही आहे, म्हणून तिकडं आई खूप टेन्शनमध्ये आलेली आणि मी इकडं पॅनिक झालेली आहे, काय करू आता तूच सांग, आणि मी जर तिला आणलं नाही ना तर अजून आईला खूप त्रास होईल. तर कला सांगते की गुंड्या तू प्लीज शांत हो आधी, तर कला सांगते की मी अवधेतशी आज ना कला आणि आपल्या राहुलसोबत लग्न करायचं मी सांगितलं होतं. बरं ते जाऊ दे, तू परत नैनाताईला फोन कर आणि बघ जर ती इथंच कुठंतरी आसन उचलन ती. तर लगेच गोंड्या बोलतो की बरं ठीक आहे, मी करते फोन. तर लगेच तिथे अवधेत येतो आणि तो बोलतो की तुझ्याकडे एक काम होतं. तर लगेच कला सांगते की हो बोल ना, काय काम आहे. तर अवधेत सांगतो की तू तुझ्या बहिणीकडून ते प्रेग्नन्सीचे रिपोर्ट घे ना, का खरी प्रेग्नन्सी आहे ते बघायला हवं आपल्याला. तर कला सांगते की वा आता चांदेकर तू असा करायला लागला का? नाही नाही, आता माझीच चुकी आहे, कारण मी तुझ्याकडून दुसरी अपेक्षा ठेवली होती ना. तुम्ही काय, तुम्ही अमीर आणि श्रीमंत घरातली माणसं आहे, म्हणून तुम्हाला हे छोट्या गरिबातल्या पोरींना कसं सांभाळायचं ते तुम्हाला खूप नीट जमतं ना. बरं जाऊ द्या ते, पण एवढी सगळी प्रूफ करायची अरेंजमेंट पण त्या मुलीनीच करायची तू असं सांगून कला ही टाळ्या वाजवायला लागते आणि बोलते की गुड जॉब. लगेच कला सांगते की पण अवधेत मी खरंच तुला खूप मनापासून सांगितलं होतं, मला वाटलं होतं की एक दगड पण मनापासून मी जे काही बोलते ते ऐकन नीट, पण असं काहीच नव्हतं. तिथे माझाच गैरफायदा झाला, मीच गैरसमज करून घेतला होता आणि तो तू लगेच दूर केला. ते ऐकूनच तिथून अवधेत हा निघून जातो. तर इकडे राहुल आणि नैना ही एका कॅफेमध्ये आलेली असते. तर राहुल ही पासपोर्ट देतो नैनाला आणि नैना सांगते की हे काय आहे. तर लगेच राहुल सांगतो की मी एकटा कुठंतरी निघून जाणार आहे. तर लगेच इकडे ओरडत नैना बोलते की तुझ्या डोक्यावर परिणाम झाला आहे का, का तू माझं डोकं फिरवतं, एवढं सगळं होऊ नये, तू एकटा कसं जाऊ शकतो. तर लगेच राहुल सांगतो की मग मी काय करायला हवं, तुला माहिती आहे ना काल काय झालं होतं ते. तर राहुल बोलतो की अगं नैना तू माझा विचार कर ना थोडा, तू कधीतरी माझा विचारच करत नाही आणि मी तुझ्यावर खरंच प्रेम करतो, असं नाही की मी करत नाही, तर तू प्लीज विश्वास ठेव. तर लगेच इकडे नैना सांगते की प्लीज राहुल तू एवढं पण माझ्यासोबत खोटं नको बोलू. कालच बघितलं आहे तू साखरपुडा करणार होता, अरे तुमच्या दोघांच्या हातात त्या रिंग्स होत्या आणि तुम्ही दोघं एकामेकांच्या हातात हात ठेवला होता. जर मी त्या टायमिंगला लवकर आली नसती तर काय झालं असतं, तू केला असतं साखरपुडा. तर लगेच राहुल बोलतो की मी तुझ्यासाठीच तो साखरपुडा करणार होतो. तर लगेच नैना सांगते की अरे काहीतरी नीट बोल, जे मला त्याच्यावर विश्वास बसन तसं तरी बोल ना. आणि तू तो साखरपुडा काय माझ्यासाठी करत नव्हता, तुला काय वाटलं तुझ्या त्या आसपासच्या मैत्रिणी आहे त्यांच्या भरोश्यावर तू मला काहीही बोलशील आणि मी लगेच इकडे ऐकून घेईल का? आणि तू तसं काही केलं ना तर मी बिलकुलही फसणार नाही आहे. तर लगेच राहुल सांगतो की अरे दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं ना. तर लगेच नैना सांगते की ते फक्त तुझ्यासाठी असतं, कारण तू ना फक्त दिसतं तेच तुझं खरं असतं आणि तू या सगळ्या दुनियाला फसवतो. तर राहुल सांगतो की अगं मी हे समाजाला दाखवण्यासाठी तो साखरपुडा केला होता. तर लगेच नैना सांगते की अरे नीट काहीतरी बोल, म्हणजे आता तुला पण एक सांगू का, तुझ्यावर हा किंचितही माझा विश्वास राहिलेला नाही आहे. तर नैना सांगते की आता काही झालं ना तरी मी माझं बाळ आणि मी तुझ्यापासून लांब नाही करणार बिलकुल.
तर ते बोलूनच तिथून नैना निघून जाते. तर लगेच इकडे डोक्याला हात लावून राहुल बोलतो की काय कटकट आहे ह्या मुलीची, माझा पाठच सोडत नाही बिलकुल, आता काय करू मी हिच्यासाठी. तर इकडे सरोज तिच्या रूममध्ये कामाचं काहीतरी काम करत असते. तर लगेच तेवढ्यात अवधेत येतो आणि बोलतो की मला तू काय ते रूममध्ये बोलली त्या विषयावर बोलायचं आहे. तर सरोज बोलते की बरं सांग. तर अवधेत सांगतो की मी कलाला जाऊन सांगितलं आहे की ते तिच्याकडून तिच्या बहिणीचे प्रेग्नन्सीचे खरे रिपोर्ट्स पाहिजेत म्हणून, पण जर आई ते रिपोर्ट्स तिने समजा आणले आणि ते प्रूफ केलं की तिची प्रेग्नन्सी खरी आहे तर तुम्हाला राहुलचं लग्न नैनाशी करावंच लागल. ते बोलून तो जाणारच. तो बोलतो की खरं सांगायचं तर मला हे बिलकुल पटलेलंच नाही आहे. तिला तिच्या बहिणीच्या प्रेग्नन्सीचं रिपोर्ट घेऊन आणणं सांगणं हे काय आहे, कारण मला माहिती आहे एवढी नीच पण कोणची मुलगी नसती, ती एवढ्या सेन्सिटिव्ह प्रेग्नन्सीचं खोटं कधीच बोलणार नाही. तर लगेच सरोज बोलते की अवधे तू एवढं काही मनाला लावून बिलकुल घेऊ नको. तर अवधेत सांगतो की पण मला हे बिलकुल आवडलेलं नाही आहे, ती माझ्यावर चिडली तरी मी गप बसलो, कारण हे माझ्या रक्तातच नव्हतं, तरी पण मी बोलून टाकलं ते. तर ते बोलूनच तेवढ्यात तिथून तो निघून जातो. तर लगेच इकडे अवधेतचे बाबा सांगतात की आता सरोज मी तुला सांगतो, जे आपल्या आयुष्याच्या आठ्या असतात जर ते दूर केल्यात ना तर माणूस हा नेमकं एकदम चांगला बनतो आणि तो माझा मुलगा झाला आहे त्याचा मला आनंद होतो. आणि आता तुला माहीत आहे की जे कलाचं लग्न त्याच्यासोबत झालं आहे त्यामध्ये कलाची काही चुकी नाही आहे, तरी पण तू तिला मानते कारण ते तुझ्या मनातले ते दरवाजे तू बंद केले ते चालू कर तू, आणि तू फक्त तिच्यावर एकदाच हा विश्वास करून बघ. तर लगेच सरोज बोलते की जेव्हा बोलायची संधी येते तर लगेच बोलायचं का, तुम्हाला काही बोललेत नाही ना ह्या अशा याच्यामध्ये, मग तुम्ही पण मला नका बोलत जाऊ आणि मी बघून घेईल मला काय करायचं आहे ते. तर इकडे कला ही माहेरी जायला निघते तर तेवढ्यात सरोज येते आणि ती बोलते की कुठे चालली आहे तू. तर लगेच कला सांगते की मी नैनाताईला भेटायला चालली आहे, अवधेतने मला तिचे प्रेग्नन्सीचे प्रूफ आणायला लावलेत म्हणून. तर लगेच सांगते की पण जो मला ते सगळ्यांपुढं ते वचन दिलं होतं ते लगेच विसरली पण का, मी तू बाहेर का जाती, बाहेर जा की, एवढं तुझ्या माहेरी जायची काही गरज नाही आहे. तर कला सांगते की मॅडम मी तुम्ही दिलेलं ते वचन बिलकुलही काही विसरलेली नाही आहे आणि जर तसं काही कारण नसतं तर मी बिलकुल गेलेही नसते, पण काय आहे जर एखाद्याच्या सांगण्यावर काही विश्वास ठेवला नाही म्हणून आपल्याला अग्निपरीक्षा ही द्यावाच लागते. नैनाताईला या सगळ्यातून कसं बाहेर काढायचं म्हणून मी प्रूफ घेण्यासाठी तिच्याकडं चालली आहे आणि ह्या काही वस्तू फोनवर बोलण्याच्या लायकीच्या नाही आणि मी नैनाताईला बिलकुल इथे आणणार पण नाही आहे म्हणून मी तिकडे जाते, आता मी येते. तर लगेच सरोज सांगते की खोटं बोलतीये तू, काल जर तू नैनाला इथे घेऊन आली म्हणजे तू आधी तुझ्या माहेरी गेली होतीस ना, आणि हे परत अग्निपरीक्षा हे असे वगैरे माझ्या पुढं शब्द नाही काढायचे हा, आणि तुला हे नक्की जमतं की आपल्याला दुसऱ्याच्या याच्यातून कसं घोळून काढून घ्यायचं ते एकदम नीट जमतं तुला. तर लगेच कला बोलते की पण राहुलने असं केलं आहे त्यामुळे सगळ्यांचेच आयुष्य हे बदलून गेलेले आहेत आणि मी मान्य करते की जे काही झालं आहे ते मी बाहेर जाऊन नाही तर माझ्या आईवडिलांच्या घरी जाऊन केलं आहे, मी मान्य करते. आणि त्यावेळी मी ते अद्वैतच्या कानावर पण घालत होते. जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर तुम्ही अद्वैतला ते विचारू शकता. तर लगेच सरोज सांगते की रोज रोज अद्वैतचं नाव पुढं करायची काही गरज पण नाही आहे. तुला जे काही प्रूफ नाही तर ते रिपोर्ट हवे ना ते मेसेज करून नाही तर फोन करून तिला पाठवून द्यायला सांगायचे. तर कला लगेच सांगते की नाही मॅडम, ती आधीच खूप डिस्टर्ब आहे आणि मी जर तिला फोनवर नाही तर मेसेजवर हे सांगितलं तर ती बोलेल की हिच्यावर माझा बिलकुल विश्वास नाही आहे. आधीच झालेल्या ह्या चुकीचे परिणाम ती भोगतीये. हे विश्वास, अविश्वास, अग्निपरीक्षा हे वर्ड तुझ्या तोंडातून बिलकुल काही शोभत नाही गं, कारण तुम्ही आमच्यासोबत केवढे खोटे बोललात ना ते आम्हालाच माहिती आहे, म्हणून काडीचाही विश्वास मी ठेवू नाही शकत तुमच्यावर. आणि तू मागव नाही तर नाही मागव, पण मी तुला खरंच नक्कीने मी विश्वास करून सांगते की ती नैनाची प्रेग्नेन्सी ही पण एक नाटकच आहे. तर कला सांगते की मला माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे तुम्ही एक आई आहे, तर मग तुम्ही असे कसे बोलू शकतात? आणि एखादी आई आपल्या बाळासाठी, बाळाला जन्म घालण्यासाठी ती प्रेग्नन्सीचं नाटक का करेन? आणि माझ्या बहिणीवर माझा पूर्णही विश्वास आहे. तुम्हाला ते पुरावे आहेत म्हणून मी जाते आहे ती. लवकरच तुम्हाला ते प्रूफ आणि ते रिपोर्ट्स हवे ते मिळून जातील तुम्हाला. तेवढं बोलून तिथून कला निघून जाते. तर इकडे नैना ही सौरभला फोन करते आणि ती बोलते की बरं झालं तू त्या एंगेजमेंटच्या दिवशी मला प्रेग्नेंटचं ते सांगितलं, आणि तू ते सांगितलं नसतं तर आपल्या माझ्या मम्माने आपल्या एंगेजमेंटची डेट पण फिक्स केली असती आणि एंगेजमेंट पण करून टाकली असती. तर लगेच सौरभ बोलतो की मला चाललं असतं ना ते. तर लगेच नैना बोलते की काय तुला माहिती आहे ना माझी सिच्युएशन काय आहे आता मला ना ह्याच्यामुळेच मला त्या राहुलशी लग्न करावं लागल. तर लगेच सौरभ सांगतो की तुला जे काही करायचं आहे म्हणून तर मी खोटं बोललो आहे ना. तर नैना सांगते की आणि तू ते खोटं बोललं आहे ना माझ्यासाठी, त्याच्यासाठी खरंच thank you. तर लगेच सौरभ सांगतो की नैना, मी फक्त तुझ्यासाठीच मी आयुष्यात पहिल्यांदा खोटं बोललो आहे आणि हे खोटं बोललो कारण माझं प्रेम होतं तुझ्यावर आणि तुला पण माहिती आहे ते. तर लगेच इकडे नैना सांगते की हो माहिती आहे, पण मी त्या राहुलला असं काही सोडू नाही शकत. त्याने जे काही केले त्याचं मला त्याच्या पाठीशी राहावंच लागेल ना, म्हणून मी त्याच्यासाठी लग्न करते आणि मी त्याला धडा शिकवला ना तर मग मी त्याला सोडेन आणि परत तुझ्याशी लग्न करेन. तर सौरभ सांगतो खरंच बोलतीये ना तू? तर नैना सांगते की हो मी खरंच बोलते आणि मला याच्यातून एवढंच शिकायला भेटलं की ज्याच्यावर आपलं प्रेम असतं ते कधी आपण सुखी राहू शकत आणि जे आपल्यावर प्रेम करतात त्याच्यासोबत लग्न केलं तर आपण आनंदीच आनंद राहतो आणि म्हणूनच माझं अर्धं आयुष्य आता मी तुझ्यासोबत काढणार आहे आणि तुला माहिती आहे तू एक बेस्ट ऑफर आहे आणि तू एक मस्त ॲक्टर पण आहे, काय मस्त ॲक्टिंग केली तू तिथे. तर सौरभ सांगतो की thank you so much. तर लगेच इकडे नैना सांगते की बट ना तू माझ्यासाठी एवढं सिरियसलीनेस काम केलं आणि मला त्याचं तू एवढं प्रॉफिट भेटून दिलं म्हणून खरंच thank you. तर लगेच इकडे सौरभ सांगतो की पण मी माझ्या पहिल्यांदा मेडिकलसोबत असं छेडछाड केली आणि मी परत नाही करणार. तर नैना सांगते की नको करू परत, मी पण नाही सांगणार तुला. तर लगेच तिकडून कलाही जोरात आवाज देत असते नैनाला. तर नैना सौरभला सांगते की मला बाहेरून कुणीतरी आवाज देत आहे, तर मग मी तुला नंतर कॉल करते आणि मग बोलते, चल बाय. ते बोलून ती फोन ठेवते. तर इकडे हॉलमध्ये संगीता ही बसलेली असते आणि ती बोलते की अरे माझी कला आली वाटतं आणि उठते. लगेच कलाला ती मिठी मारते आणि बोलते की कला तू आली ना, मला तर खूप चांगलं वाटतं, पण माझ्या मनाला आत्ता पण खूप धाडसी भरलेली आहे. तर कला सांगते की ते जाऊ दे, पण नैना घरात आहे का? तर इकडे कला ही नैनाला आवाज देत असते. तर इकडे लगेच नैना बोलते की कला कसं काय आली इकडं आणि तिला कसं काय येऊन दिलं. तर लगेच इकडे संगीता सांगते की अरे कला, तू मला खरं सांग, सगळं काही ठीक आहे ना, आणि तू अचानक कसं काय इकडे आली आणि अवधेत रावांचा तुझ्यावर विश्वास पटला का? हे सगळं माझ्यामुळंच झाले आहे, चांगल्या माणसाचं मी वाटोळं करून टाकलं आहे, देवानी पण मला का अशी शिक्षा दिली. तर ती मारायला लागते. तर लगेच कला तिला थांबवते आणि बोलते की आई तू असं प्लीज बोलू नको काही. तर संगीता बोलते की पण बाळा तू अशी अचानक कसं काय आली, मग मला भीती वाटली. तर कला सांगते की अगं आई माझ्या तुला माहिती आहे खूप मोठं काम आहे मला नैनाताईकडं, म्हणून मी आली आहे. तर संगीता बोलते की बरं तू इथे बस. तर लगेच मी बोलते की मी तुला जेवायला ते तू जेवण करून जा. तर कला सांगते की नाही, तुला माहिती आहे की मला इथे कामापुरतंच थांबावं लागेल, जास्त वेळ नाही थांबू शकत मी. पण लगेच संगीता बोलते की बरं चालन. तर कला सांगते की अजून नैनाताई का नाही आली? तर इकडे नैना येते आणि ती बोलते की का माझ्या नावाने उगाच ओरडत आहे ग तू. तर लगेच कला सांगते की माझे तुझ्याकडे एक काम आहे. तर नैना सांगते की बरं सांग. तर संगीताचं तोंड बघून ती बोलते की काही प्रॉब्लेम झाला आहे का? तर कला सांगते की जर तुला असं वाटतंय की तुझं लग्न राहुलशी व्हावा तर तू मला तुझे प्रेग्नन्सीचे खरे रिपोर्ट्स दाखव. तर ते बघताच इकडे संगीताला आणि नैनाला खूप मोठा धक्का बसतो आणि नैना ही धक्क्यानेच बोलते की कला तू हे बोलतीये का? मला तुझ्याकडून हे बिलकुल एक्सपेक्टेशन नव्हतं. अगं तू माझी सख्खी बहीण आहे का ना? अगं तू चांदेकरांसोबत आपण काल दोघी बोललो आणि तू सांगितलं पण की मी प्रेग्नंट आहे म्हणून, आणि तू आज कसं काय बोलू शकते? आणि आज चांदेकर तुला ते बोलले म्हणून तू काय फक्त शांत राहिली का? तू काही बोलता आलं नाही का तुला? इकडे तिकडे तर तशी खूप फिरत सांगत असते ना, मग तेव्हा बोलायला काय झालं? तर लगेच इकडे संगीता जोरात ओरडून बोलते की नैना काय बोलतीये तू? तर लगेच इकडे रडत संगीता बोलते की तू मला खरंच सांग, अवधेतराव खरंच ह्या आपल्या राहुल आणि नैनाच्या लग्नाला तयार आहेत का नाही? मला सांगते की आई तसं काही नाही आहे, पण ते बोलताय की तुझ्या आता यांच्या प्रेग्नन्सीच्या याच्या मागचे खरे रिपोर्ट्स हवेत, त्यांना फक्त बघायचे आहेत. तर लगेच इकडे सगळ्यांना धक्का बसतो. तर मित्रांनो, का खरंच नैना ही प्रेग्नन्सीचे रिपोर्ट देईल का? तर तुम्हाला काय वाटतं आणि आजचा भाग कसा वाटला? आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.